दुर्गराज राजधानी रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला आणि त्यानंतर केवळ 11च दिवसांनी राजमाता जिजाऊंचे निधन पण झाले. शिवरायांच्यासह संपूर्ण स्वराज्याला दुःखाच्या खाईत लोटणाऱ्या त्या अत्यंत दुःखी घटनेला एक विस्मयकारक सोनेरी किनार होती. आपल्या पाठीमागे शिवरायांसाठी जिजाऊ ठेवून गेल्या होत्या एक मोठी रक्कम. ही रक्कम होती तरी किती? जिजाऊंनी ती कशी साठवली होती? शिवरायांना ते देण्यामागे जिजाऊंचा काय हेतू होता? तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. या प्रश्नांची उत्तरे आश्चर्य आणि थक्क करणारी आहेत. तर इतिहासप्रेमींनो, या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. राजमाता जिजाऊ म्हणजे फक्त शिवरायांच्या नव्हे तर संपूर्ण स्वराज्याच्या मातोश्री होत्या. शिवरायांनी स्वतंत्र स्वराज्य निर्माण केलेले पाहून, शिवराज्याभिषेकाचा नेत्रदीपक सोहळा पाहून, शिवराय छत्रपती झाले तो सुवर्ण क्षण डोळ्यामध्ये साठवून राज्याभिषेकानंतर केवळ 11च दिवसांनी जिजाऊ निधन पावल्या. 350 वर्षापूर्वी जिजाऊंनी या जगाचा निरोप घेतला, पण त्यावेळी त्या शिवरायांना एक मोठा ठेवा देऊन गेल्या. जिजाऊंनी शिवरायांच्यासाठी पाठीमागे ठेवलेल्या त्या धनराशीचा इतिहास थक्क करून टाकणारा तर आहेच, पण त्याचबरोबर शिवराय आणि स्वराज्यावरील जिजाऊंचा त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा प्रकट झालेला एका वेगळ्याच भावनेचा साक्षात्कार घडवणारा सुद्धा आहे. रायगडावरील पावसाळी हवा वय झालेल्या जिजाऊंना सोसत नसल्यामुळे शिवरायांनी गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात जिजाऊंसाठी प्रशस्त आणि स्वतंत्र वाडा बांधला होता. त्या वाड्यामध्ये जिजाऊ वयाच्या 77व्या वर्षी निधन पावल्या. मृत्यूसमयी जिजाऊंनी शिवरायांसाठी नेमकी किती रक्कम ठेवली होती त्याची माहिती आपल्याला मिळते ती डच व्यापाऱ्यांच्या पत्रातून. शिवकाळामध्ये कोकणामधील वेंगुर्ला येथे डचांची व्यापारी वखार होती आणि या वखारीच्या इमारतीचे अवशेष आजही वेंगुर्ला गावामध्ये आहेत. तर वेंगुर्ल्याच्या डचांनी शिवराज्याभिषेकाची माहिती किंवा रिपोर्ट राज्याभिषेकानंतर केवळ 4च महिन्यांनी त्यांच्या हॉलंडमधील वरिष्ठांना कळवला होता. दिनांक 3 ऑक्टोबर 1674 या तारखेच्या डचांच्या त्या पत्रातील डच भाषेतील मजकूर इंग्रजी भाषांतर असे आहे. Shivaji's mother having come to be present at her son's coronation, although about 80 years old, died 12 days after, leaving to her sons about 25 lakh of pagodas Some say more. या मजकुराचे मराठी भाषांतर असे होते. शिवरायांच्या मातोश्री जवळपास 80 वर्षाच्या वृद्ध असून सुद्धा राज्याभिषेकाला उपस्थित राहण्यासाठी आल्या होत्या. त्यानंतर 12 दिवसांनी त्या निधन पावल्या. आपल्या मुलासाठी 25 लाख पागोडे, काही जण म्हणतात त्याहूनही अधिक जास्त, त्यांनी पाठीमागे ठेवले होते. यातील पागोडा म्हणजे होन, म्हणजे त्या काळचे सोन्याचे एक नाणे होते. डचांचा एक पागोडा 3.37 ग्रॅम वजनाचा होता आणि त्याची किंमत होती त्या काळचे 5 रुपये. म्हणजे जिजाऊंनी शिवरायांच्यासाठी ठेवलेल्या धनाची किंमत होती 125 कोटी रुपये. हे 125 कोटी रुपये त्या काळचे आहेत. त्या काळच्या तशा 3 पागोड्यांची मिळून 10 ग्रॅम म्हणजे 1 तोळे सोने होते. खरे तर याची तुलना आजच्या सोन्याच्या दराशी करणे तसे योग्य होणार नाही, पण त्या काळचे 125 कोटी रुपये आणि आजची किंमत हे दोन्ही आकडे खरोखरच आश्चर्याने थक्क करून टाकणारे आहेत. पण हे कसे शक्य आहे आणि जिजाऊंनी हे धन कसे साठवले त्याचे उत्तर आपण पाहूया. जिजाऊंचा विवाह शहाजीराजांशी झाला तेव्हा त्यांची पाठवणी करताना जिजाऊंचे वडील लखुजीराजे जाधवराव यांनी जिजाऊंना अनेक मौल्यवान वस्त्रे तसेच अलंकार दिले होते आणि ते सांभाळण्यासाठी गोमाजी नाईक पानसंबळ या त्यांच्या पदरच्या व्यक्तीला कायमस्वरूपी जिजाऊंच्या सोबत लखोजीरावांनी पाठवले होते. हे गोमाजी नाईक जमादार म्हणजे सर्व मौल्यवान दागिने व वस्त्रालंकार सांभाळणारे व्यक्ती होते. जिजाऊंना दिलेल्या दागदागिने सांभाळण्यासाठी एक स्वतंत्र व्यक्तीच लखोजीरावांनी दिले होती. यावरून ते वस्त्रालंकार किती मोठ्या प्रमाणात असावेत हे आपल्या सहज लक्षात येते. लखोजीराजे जाधवराव हे निजामशाहीतील सर्वात मोठे धनसंपन्न जहागीरदार होते. तेव्हा त्यांनी त्यांच्या लाडक्या एकुलत्या एक कन्येला इतके वस्त्रालंकार देणे ही काही फार आश्चर्याची गोष्ट म्हणता येत नाही. हे धन जिजाऊंचे वैयक्तिक धन होते. 1633 साली जिजाऊ पादशिवरायांसह त्यांच्या माहेरी सिंदखेड राजाला गेल्या होत्या. तिथून त्यांची परत पाठवणी करताना लखोजीरावांचे बंधू म्हणजे जिजाऊंचे काका जगदेवराव यांनी जिजाऊंना रत्नहार, मोतीहार, हत्ती, घोडे, पालख्या, वस्त्रे अशा अनेक किमती वस्तू दिल्या होत्या. हे सर्व जिजाऊंचे वैयक्तिक धन होते. 1636 सालापासून 1648 सालापर्यंत तरी जिजाऊ या शहाजीराजांच्या पुणे जहागिरीच्या प्रमुख अधिकारी आणि कारभारी होत्या.
जहागिरीच्या येणाऱ्या उत्पन्नातून जो वाटा जहागीरदार म्हणून पदरात पडेल त्यातूनच जिजाऊंचा वैयक्तिक खर्चासाठी काही रक्कम जिजाऊंच्या हवाली होई. त्याशिवाय शहाजीराजेसुद्धा बँगलोरहून जिजाऊ आणि शिवरायांच्यासाठी वेगवेगळी वस्त्रालंकार पाठवत असत. हे सर्व जिजाऊंच्या खाजगी तिजोरीत जमा होई. पुणे जहागिरीतील रांझे, येळवडे या गावांचे उत्पन्न जिजाऊंच्या वैयक्तिक खर्चासाठी लावून देण्यात आले होते. 1636 ते 1674 या 38 वर्षामध्ये मिळून ती रक्कम बरीच मोठी होती. शिवरायांनी जिजाऊंना जी स्वतंत्र व्यवस्था करून दिली होती त्या वाड्यातील सर्व कामे करणारे सेवक, तसेच जिजाऊंचे सेवक, सेविका, पालखी, पालखीचे भोई, पौराणिक वगैरे मंडळी आणि दिवाण म्हणजे ह्या सर्व व्यवस्थेचा मुख्य अधिकारी यांची नेमणूक करून त्या त्या सर्व खर्चाची व्यवस्था शिवरायांनी केली होती. त्याचबरोबर जिजाऊंना नित्याचा दानधर्म आणि वैयक्तिक इच्छेनुसार सर्वच करण्यासाठी सुद्धा वेगळ्या रकमेची व्यवस्था शिवरायांनी करून दिली होती. ही रक्कम जिजाऊंच्या राजमाता या पदाला शोभेल इतकी मोठी असणार हे तर नक्की आहे. शिवरायांचे 8 विवाह, शिवरायांच्या सख्ख्या बंधूंचे म्हणजे थोरल्या संभाजीराजांचे 3 विवाह, शिवपुत्र sambhajiraje आणि राजारामराजे यांचे विवाह, तसेच शिवरायांच्या 6 कन्यांचे विवाह या सर्व विवाहप्रसंगी सासूबाई, आजे सासूबाई या नात्याने जिजाऊंना सोयऱ्यांच्याकडून मिळालेले आहेर व दागिने हे सर्व सुद्धा जिजाऊंच्या खाजगी मिळकतीत जमा झाले असणार हे सांगण्याची गरजच नाही. हे तर उघड आहे. हे धनसुद्धा खूप मोठे असणार हे नक्की आहे. अशा प्रकारे लग्नापासून ते मृत्यूपर्यंत लखुजीराजे, शहाजीराजे, जगदेव रावांच्यासारखे माहेरचे नातेवाईक आणि खुद्द शिवराय यांच्याकडून जिजाऊंना मिळालेले वैयक्तिक धन आणि दरवर्षीच्या खाजगी खर्चाच्या रकमा, तसेच सोऱ्यांच्याकडून वेळोवेळी मिळालेले वस्त्रालंकार रूपी आहेर आणि खाजगी खर्चासाठीच्या गावातून दरवर्षी मिळणारी रक्कम हे सर्व जिजाऊंनी अगदी नीट जपून काटकसरीने वापरून फार आवश्यक तेव्हाच यातून खर्च करून फार मोठी अशी 125 कोटी रुपयांचे शिल्लक त्यांच्या वैयक्तिक तिजोरीत ठेवली होती आणि मृत्यूसमयी ही सर्व रक्कम शिवरायांना मिळावी अशी योजना करून जिजाऊंनी या जगाचा निरोप घेतला होता. जिजाऊंची सुवर्णतुला करून ते सोने दान करणाऱ्या श्रीमंत पण योगी शिवरायांना व्यक्तिगतरित्या त्या धनाची गरजच नव्हती आणि त्या धनाचा वापरसुद्धा शिवराय स्वराज्यासाठीच करणार याची मनोमन खात्री जिजाऊंना होतीच. तेव्हा हे सर्व धन जिजाऊंनी शिवरायांच्या मार्फत स्वराज्यासाठीच अर्पण केले होते हे उघड आहे. स्वराज्यासाठी सुरुवातीपासून संघर्ष करीत, अनेक संकटांचा हिमतीने मुकाबला करीत, त्या अत्यंत धोकादायक कार्यात खंबीरपणे आणि धाडसाने शिवरायांची पाठराखण करीत. शिवरायांना न संपणारे बळ देणाऱ्या जिजाऊंनी त्यांचे आयुष्य स्वराज्यालाच वाहिलेले होते. पण मृत्यूनंतर सुद्धा इतका मोठा धनरूपी ठेवा स्वराज्यासाठी देऊन जाणाऱ्या राजमाता जिजाऊंचे उत्तुंग व्यक्तिमत्व आणि त्यांची स्वराज्यावरची माया मोजायला कोणतेही माप आणि शब्दभांडार अपुरेच पडेल, हे मुद्दाम सांगण्याची गरजच नाही. स्वराज्य आर्थिकदृष्ट्या सक्षमपणे चालवायला शिवराय स्वतः समर्थ होतेच, पण जिजाऊंनी दिलेल्या त्या रकमेचे मोल करता येत नाही. यामागे मुख्य कारण आहे त्या धनाशी जोडली गेलेली जिजाऊंची माया. विश्वातील कोणत्याही तराजूने ही पृथ्वीमोलाची माया तोलता येणे केवळ आणि केवळ अशक्यच आहे. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामुळे आयुष्याचे सार्थक झालेल्या जिजाऊंचा मृत्यूसुद्धा उच्च प्रतीचा अलौकिक असा ठरला व त्या निधनासमयी स्वराज्यासाठीच केलेल्या मोठ्या रकमेच्या धनदानामुळे 6 जून 1674 रोजी झालेल्या शिवराज्याभिषेकाला आता 350 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर 17 जून 2024 हा राजमाता जिजाऊ साहेबांच्या 350व्या पुण्यतिथीचा दिन होता. आयुष्यभर स्वराज्यावर आभाळासारखी माया करणाऱ्या आणि मृत्यूनंतर सुद्धा स्वराज्यावर धनरूपी सावली धरणाऱ्या राजमाता जिजाऊंना साष्टांग दंडवत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून पाहतात, शहरातून पाहतात, कुठल्या स्थानावरून पाहतात याचे देखील कमेंटमध्ये नाव द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.